नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सीईटी 2024साठी आपण सामान्य ज्ञान यामधील MCQ part 3 बघणार आहे. आपण बघा, मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे लॉ सीईटी 2024साठी 5 वर्षीय विद्यार्थ्यांसाठी. तर या मॉक टेस्टची प्राईस 299 रुपये आहे, पण ती मॉक टेस्ट आपण 100 रुपयाला प्रोव्हाइड करतो आहे. यामध्ये एकूण 5 मॉक टेस्ट देतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना या मॉक टेस्ट हव्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि मॉक टेस्ट घेऊ शकताय. बघा, पहिला क्वेश्चन, जॅक्सन या इंग्रज अधिकाऱ्यावर कोणी गोळ्या झाडल्या? तर अनंत कान्हेरे यांनी जॅक्सन या अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर बघा, गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कोठे केला? हा प्रश्न 3 इयर लॉ सीईटीसाठी 2024ला आलेला. गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह बिहार येथे केला. जैन धर्मातील 24वे तीर्थंकर कोण होते? तर भगवान महावीर हे जैन धर्मातील 24वे तीर्थंकर होते. महाबलीपुरम येथील रथ मंदिराची निर्मिती डॅश डॅश या शासकाने केली. नरसिंहवर्मन प्रथम यांनी या रथ मंदिराची निर्मिती केली. गुरुमुखी या लिपीचे जनक डॅश डॅश यांना म्हटले जाते. तर गुरु अंगद हे गुरुमुखी या लिपीचे जनक आहेत. त्यानंतर बघा, शेरशहाचा मकबरा कोणत्या ठिकाणी आहे? सासाराम. सासाराम या ठिकाणी शेरशहाचा मकबरा आहे. भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानांनी केली? क्लॅमेंट ॲटली या ब्रिटिश पंतप्रधानांनी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली. कोणाला भारताचा पहिला व्हॉइसरॉय म्हटले जाते? लॉर्ड कॅनिंग, जो 1857च्या उठावानंतर भारताचा पहिला व्हॉइसरॉय बनला. महाराष्ट्रात तलावांचा जिल्हा कोणता? भंडारा हा तलावांचा जिल्हा आहे. ठीक आहे. मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसला आहे? अमरावती. ठीक आहे. त्यानंतर बघा, पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतर डॅश डॅश असे करण्यात आले. कुलाबा जिल्ह्याचे नामांतर रायगड असे करण्यात आलेले आहे. रायगड जिल्हा आता त्याला आपण म्हणतो, त्याचं पूर्वी नाव कुलाबा होतं. ठीक आहे. मुंबई ते ठाणे ही रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1853ला ही सुरू झालेली आहे. ठीक आहे. भारतातील थरचे वाळवंट देशातील कोणत्या भागात वसले आहे? पश्चिम भागात.
ठीक आहे. जागतिक पर्यावरण दिवस कधी? 5 जून. ग्रेट निकोबार बेटातील कोणते ठिकाण हे भारताचे सर्वात दक्षिणेकडील ठिकाण गणले जाते? इंदिरा पॉईंट. इंदिरा पॉईंट हे भारताचे सर्वात दक्षिणेकडील ठिकाण गणले जाते. मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या देशाला म्हणतात? तर नॉर्वे. मध्यरात्रीचा सूर्य नॉर्वे या देशाला म्हणतात. विदेशी भांडवल डॅश डॅश होय. विदेशी नागरिकांकडून केली जाणारी गुंतवणूक म्हणजे विदेशी भांडवल. भारतामध्ये कोणत्या देशाची परदेशी गुंतवणूक सर्वात जास्त आहे? तर अमेरिकेची आहे. सर्वात जास्त परदेशी गुंतवणूक ही अमेरिकेची आहे. कोणत्या कारणासाठी बौद्धिक संपदा अधिकार विकसित करण्यात आला आहे? राष्ट्रीय हिताचे संरक्षण असेल, जागरूकता निर्माण करणे असेल, आंतरराष्ट्रीय दायित्वाची पूर्णता असेल, या सर्व कारणासाठी बौद्धिक संपदा अधिकार, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट हा जो कायदा आहे तो विकसित करण्यात आलेला आहे. बारसू हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? महाराष्ट्र. बघा, ह्या बारसू या ठिकाणी वाद झालेला लास्ट टाईम. ठीक आहे, तर हे महाराष्ट्रामध्ये आहे. संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी चालू केले? राजाराम मोहन रॉय यांनी हे संवाद कौमुदी हे वृत्तपत्र चालू केले. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. ठीक आहे. त्याचबरोबर पहिली महिला राज्यपाल विचारतील सरोजिनी नायडू आहेत. ठीक आहे. पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. महावीर जैन यांनी कोणत्या भाषेमध्ये उपदेश दिला? प्राकृत. प्राकृत या भाषेत उपदेश दिला आहे. चिनी यात्रेकरू ह्यू एन स्थंग डॅश डॅश या शासकाच्या कालावधीत भारतात आला होता. तर हर्षवर्धन या शासकाच्या कालावधीत भारतात आला होता. खालसा सेनेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. गुरु गोविंद सिंह यांनी खालसा सेनेची स्थापना केली. त्यानंतर बघा, गुरु नानक यांचा जन्म डॅश डॅश या ठिकाणी झाला होता. तलवंडी. तलवंडी या ठिकाणी गुरु नानक यांचा जन्म झाला होता. डॅश डॅश यांनी लॉर्ड कर्जन यांची तुलना मुघल सम्राट औरंगजेबाशी केली. लोकमान्य टिळकांनी ती जी तुलना आहे लॉर्ड कर्जनची औरंगजेबाशी ती केली होती.
डॅश डॅश या ब्रिटिशाने बंगालच्या फाळणीचा प्रामाणिकपणे विरोध केला. सर हेनरी कॉटन यांनी या फाळणीला विरोध केलेला. महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर नंदुरबार हा जो जिल्हा आहे तर या जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखले जाते.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्राचा भारतात तिसरा क्रमांक लागतो. त्याचबरोबर भारताचा जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सातवा क्रमांक लागतो. लोकसंख्येच्या दृष्टीने भारत हा जगात एक नंबरला गेलेला आहे.
महाराष्ट्रात भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन डॅश डॅश हा जिल्हा तयार झाला. तर गोंदिया हा जिल्हा तयार झाला. ठीक आहे. जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? मुंबई उपनगर. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश या शहरास भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हटले जाते. बेंगळुरू या शहरास भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हटले जाते. भारतातील डॅश डॅश या शहरात केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे. पणजी. ठीक आहे. त्यानंतर बघा, आंध्र प्रदेशातील डॅश डॅश या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र विकसित करण्यात आले. श्रीहरिकोटा. श्रीहरिकोटा आंध्र प्रदेशमध्ये आहे. कांगारूंचा देश ऑस्ट्रेलियाला म्हटलं जातं. ठीक आहे, कारण ऑस्ट्रेलियाचा जो क्रिकेटचा संघ आहे किंवा त्यांचा जो नॅशनल जो प्राणी आहे तर तो कांगारू आहे. ठीक आहे, आणि त्या देशाला कांगारूंचा देश असं सुद्धा म्हटलं जातं. कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन साजरा केला जातो? 23 जूनला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन साजरा केला जातो. खाजगीकरण व जागतिकीकरण धोरण कोणत्या पंतप्रधानांनी जाहीर केले? PV. Narasimha Rao. PV. Narasimha Rao या पंतप्रधानांनी जाहीर केले. चलनाच्या अवमूल्यनामुळे काय होतं? तर निर्यात वाढते. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताच्या निर्यातीत सर्वात अधिक वाटा कोणत्या वस्तूचा आहे? हिरे, दागिने, रसायने, तयार कपडे या वस्तूंचा भारताच्या निर्यातीत सर्वात अधिक वाटा आहे. ठीक आहे. बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही आपली लॉ सीईटीची पुस्तके आहेत. तर ही बुक्स जर तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील.
त्याचबरोबर ही पुस्तक ऑर्डर करण्यासाठी जो खाली नंबर दिलेला आहे त्या नंबरला संपर्क करू शकता किंवा मॉक टेस्ट हवे असतील तर तुम्हाला या नंबरला संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर आपण कालपासून अगदी 30 तारखेपर्यंत एक फास्ट ट्रॅक बॅच चालू केलेली आहे, जी 29 तारखेपर्यंत 30 तारखेपर्यंत दररोज 3 टाईम लेक्चर असणार आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. ठीक आहे. तर ती जरी बॅच कुणाला चालू करायची असेल, लावायची असेल तर त्यांनी या नंबरला व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे. आणि जरी मॉक टेस्ट हवे असतील तरीही तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता आणि मॉक टेस्ट घेऊ शकता. 100 रुपयामध्ये आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. ठीक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.